पुण्यातील काँग्रेसचे नेते आणि कसबा विधानसभेचे माजी आमदार रवींद्र धंगेकर हे काँग्रेसला रामराम ठोकून शिवसेना जी शिंदेंची आहे त्या पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं गेल्या काही दिवसांपासून चर्चा आहेत. मात्र शिवसेनेच्या वाटेवर असणाऱ्या रवींद्र धंगेकरांना राष्ट्रवादीच्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी ऑफर दिलेली आहे. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा अजित पवार यांच्या गटामध्ये अशी ऑफर दिलेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. ताई, शिवसेनेत प्रवेश करणार आहेत धंगेकर, महायुतीतलाच घटक पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या एका माजी आमदाराला तुम्ही राष्ट्रवादीत येण्याची ऑफर देता.
महायुतीमध्ये आम्ही सगळे एकत्र आहोत, परंतु आमचे पक्ष तर वेगवेगळे आहेत ना. आणि रवींद्रभाऊ धंगेकर यांचं असं आहे की मनसेमध्ये असल्यापासून मी त्यांच्यासोबत काम करते, जवळजवळ त्याला 24 वर्ष होतील, मला ते सिनियर आहेत. 2017ला ते मनसेमधनं काँग्रेसमध्ये गेले, तिथे निवडून आले अपक्ष, त्यांनी पुरस्कृत काँग्रेसमधनं ते लढले आणि दोन म्हणजे पोटनिवडणुकीमध्ये म्हणजे आमदारकीच्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होती, त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव साहेबांची शिवसेना ही होती. कसब्यातल्या विजयामध्ये, त्या पोटनिवडणुकीच्या विजयामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा होता आणि अजितदादा एवढे सक्षम नेतृत्व आहे महाराष्ट्रातील, याची प्रचिती धंगेकर भाऊंना आहे. धंगेकर भाऊ एक काम करणारं लोकप्रतिनिधी नेतृत्व आहे. हे दोन्ही कॉम्बिनेशन खूप चांगल्या पद्धतीने पक्षवाढीसाठी, लोकप्रतिनिधी निवडून आणण्यासाठी उपयोग पडू शकतो. मग कोणाला म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्तीला, पदाधिकाऱ्याला माझा पक्ष वाढवणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळेच मी माजी आमदार आमचे रवी भाऊंना डायरेक्ट विनंती केलेली आहे कार्यकर्त्या बहीण म्हणून की भाऊ, जर तुम्ही शिवसेनेचा, तुमच्या माध्यमातून ज्या काही मी बातम्या बघितल्या, जर तुम्ही शिवसेनेचा विचार करणार असाल तर तुम्ही पहिला प्राधान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला द्यावं. साधी सिंपल, माझा पक्ष वाढला पाहिजे, आमच्या पक्षाचे नगरसेवक वाढले पाहिजे, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भावना आहे. आणि विनंती करायला किंवा इतर पक्षातील जे काही आमचे सहकारी आहेत ते काय आमचे दुश्मन नसतात. त्याच्यामुळे तो एकत्रित चांगल्या लोकांची शिडी जर चढायची असेल तर एका बहिणीने एका भावाला, आमदार भावाला साथ घातलेली आहे.
नाही नाही, तुम्ही त्यांना पक्षामध्ये यावं अशी विनंती करताय, मात्र मग त्यावरती त्यांनी काय प्रतिक्रिया दिली?
नाही, मला अजून मी नाही हे केलेलं, कारण का जसं मी त्यांना फेसबुक पोस्ट केली तसं मी त्यांना भेटलेली आहे. भेटलेली असताना तेव्हा तर ते मला म्हणले, ताई मी म्हणजे जे शिंदे साहेबांना का भेटायला गेले ते असं मी त्यांना विचारलं होतं. तर त्यांनी सांगितलं कामानिमित्त तर जावं लागतं तुला ताई माहिती आहे, आणि त्याचे त्यांचे सगळ्याच पक्षामध्ये चांगले संबंध आहेत, परंतु मी तुर्तास काँग्रेसमध्ये आहे असं मला उत्तर एक 20 दिवसापूर्वी दिलं होतं. परंतु सध्याच्या ज्या काही चर्चा चालू आहेत, ज्या बातम्या चालू आहेत, जर असा काही विचार ते करत असतील तर माझ्या पक्षाची मी कार्यकर्ती, पदाधिकारी म्हणून माझं काम आहे की रवी भाऊ पहिलं तुम्हाला राष्ट्रवादी पक्षाचं विचार करावा, ही मी त्यांना आठवण करून दिली.
पण शिवसेनेपेक्षा राष्ट्रवादीचाच विचार त्यांनी का करावा?
कारण का तुम्हाला सांगते की त्यांनी अनुभव घेतलेला आहे. माननीय अजितदादांची जी कामाची पद्धत आहे ती त्यांना अवगत चांगली प्रचिती आहे त्यांना त्याची. म्हणजे अजितदादा हे सक्षमतेने काम करणारे, सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारे, विरोधकांना सुद्धा न्याय देणारे व्यक्तिमत्व, नेतृत्व आहे. तर आणि रवी भाऊ ज्या पद्धतीने काम करतात त्यांची कामाची पद्धत म्हणजे रवी भाऊ एक हाडाचा कार्यकर्ता आहे. हे बघा, निवडणुकीमध्ये हार जीत चालते. पोटनिवडणुकीला आम्ही महाविकास आघाडीमध्ये रवी भाऊचं काम केलं. त्याच्यानंतर राजकीय समीकरणं बदलली, आम्ही महायुतीमध्ये गेलो. त्यावेळेला आम्ही आमचा तो बंधू असला तरी आम्ही आमच्या पक्षाने जो आदेश दिला ते पालन केलं, परंतु त्याच्यामध्ये आमच्या नात्यामध्ये कुठेही आम्ही ती दुरावा आणून दिलेला नाहीये. जर एवढा सक्षम भाऊ येऊन जर पक्षाची मजबूत संघटना करणार असेल किंवा त्याच्या अनुभवाचा जर आमच्या पक्षाला फायदा होणार असेल तर वाईट काय? म्हणून त्यांनी राष्ट्रवादीचाच विचार करावा, कारण का त्यांना पोटनिवडणुकीमध्ये आमदार होताना जी खरी व्यासपीठ किंवा जी शिडी पाहिजे होती ती अजितदादांनी दिली होती, हे त्यांनाही माहिती आहे.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की व्यक्तिगत पातळीवरती तुम्ही एक कार्यकर्ता बहीण म्हणून त्यांना ऑफर केली आहे, मात्र पक्षामध्ये या संदर्भात तुम्ही कोणाशी चर्चा केलेली आहे का? पक्ष त्यांना आपल्या बाजूने घेण्यासाठी पॉझिटिव्ह आहे का?
मुळामध्ये त्यांना मी एक कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून साथ घातलेली आहे. त्यांनी सिग्नल दिला तर मला सांगा कुठल्या पक्ष नेतृत्वाला चांगला माणूस नकोय हो, सगळ्यांना हवाय. इथं तर चांगली चांगली माणसं काम करणारे व्यक्तिमत्व, नेतृत्व, खमकं नेतृत्व घेण्यासाठी टायगर मिशन, हे मिशन, ते मिशन सतत चालू आहे. हा तर एक आमच्या कार्यकर्त्या बहीण भावांच्या ह्याच्यातनं माझ्या पक्षाच्या दृष्टिकोनातनं मी केलाय. जर उद्या रवी भाऊ म्हणले की बाबा म्हणजे मी फार लहान आहे, त्यांचे डायरेक्ट अजितदादांबरोबर संबंध आहेत, म्हणजे ते अजितदादांना फोन करू शकतात आणि अजितदादांना काय वाटलं तर ते त्यांना संपर्क करू शकतात, त्याच्यामुळे ते डायरेक्टही येऊ शकतात. मग पक्ष नेतृत्व चांगलं काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला का नाकारेल, हा उलटा प्रश्न मी तुम्हाला विचारतीये. त्याच्यामुळे त्यांचं स्वागतच आहे आणि त्यांनी अजूनही विचार करावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, माननीय अजितदादांचा. नक्कीच मला वाटतं त्यातनं खूप चांगल्या पद्धतीतनं पक्षालाही फायदा आहे आणि स्वतः रवी भाऊ यांनाही कामाच्या ह्याच्यातनं फायदा आहे.
आता एक 3 महिन्यांपूर्वी विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये तुमचे जे शहराध्यक्ष आहेत विद्यमान दीपक मानकर आणि रवींद्र धंगेकर यांच्यामध्ये टोकाचे वाद निर्माण झाले होते, एकमेकांवरती टीका व्यक्तिगत पातळीपर्यंत गेली होती. ठीक आहे, मग आता त्यांच्याशी ते कारण हे सगळं ॲडजस्ट कसं होणार? कारण दीपक मानकरांचाही म्हणजे व्यक्तिगत पातळीवरती टीका केल्यामुळे तेही जरासे नाराजच असणार आहेत.
मुळामध्ये तुमचं बरोबर आहे की आमचे शहर अध्यक्ष माननीय दीपक भाऊ असतील आणि माजी आमदार रवींद्र भाऊ, त्यांच्या वैयक्तिक कामावरनं त्यांचे मतभेद झालेले आहेत. ते सतत होत राहतात. प्रत्येक म्हणजे फक्त त्याच्यात मानकरच आहेत आणि धंगेकर आहेत असा विषय नाही. जे जे लोकप्रतिनिधी असतात, काही कार्यकर्त्यांच्या चुकीच्या सांगण्यामुळं किंवा चुकीचं काही एकमेकांवर थोडंसं गेल्यामुळं ती गोष्ट झालेली आहे, परंतु ते वैयक्तिक मतभेद आहेत, ते काही पक्षावरनं कुठले मतभेद नाहीयेत. दोघंही सक्षम परिपक्व नेते आहेत, त्याच्यामुळे मला नाही वाटत की त्या छोट्याशा वादाच्या ह्याच्यावरनं पक्षाचे असे कुठले म्हणजे त्यांना घेऊ नये वगैरे असं काही होत नसते पक्षामध्ये. म्हणजे एकेकाळी रवींद्र भाऊ धंगेकरचे आणि माझे मनसेमध्ये असताना टोकाचे वाद होते, गैरसमज होते. कालांतराने मी NCP मध्ये, ते काँग्रेसमध्ये, महाविकास एकत्र आली, ते मत जे काही गैरसमज होते ते दूर झालेले आहेत, त्याच्यामुळे तो विषय येत नाही. रवींद्र धंगेकरांना जर पक्षामध्ये कोण प्रवेश देणार असेल तर याचा सर्वस्व निर्णय घेणारे आमचे माननीय अजितदादा आहेत. ते ठरवतील त्यांना घ्यायचंय का नाही घ्यायचंय. त्याच्यामुळे मी असेल, आमचे शहर अध्यक्ष असेल, आमचे कितीही कुणाशी वैयक्तिक वाद असले तरी पक्षवाढीसाठी आणि ध्येयासाठी, मजबूतीसाठी नक्कीच आम्ही सर्व एकत्रपणे काम करू.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. तर या होत्या रुपाली पाटील. रवींद्र धंगेकरांना त्यांनी थेट जाहीरपणे ऑफर दिलेली आहे. ऑलरेडी रवींद्र धंगेकर जे आहेत तर ते शिवसेनेच्या वाटेवरती आहेत. आता रवींद्र धंगेकर कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार असल्याचं समजतंय. पाहूयात काय होतंय. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.